मी उद्या आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब उद्या खारघरमध्ये येत आहेत. पहिल्यांदा मी सगळ्यांना आवाहन करतो की उद्याच्या सभेला तीनचं टायमिंग दिलेलं आहे, त्या सभेला सगळ्यांनी यावं अशी मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. खरं म्हणजे धनुष्यबाणासाठी कमळ आणि कमळासाठी धनुष्यबाण आता असा विषय राहिलेला नाही, त्याच्या पलीकडे आम्ही गेलो आहे आणि आमच्याबरोबर युतीमध्ये सेना आमच्याबरोबर आहे. एकनाथ शिंदे साहेबांची जी सेना, ज्याला धनुष्यबाण चिन्ह आहे, ती भारतीय जनता पार्टीबरोबर आहे. आमच्याबरोबर ती आर पी I आहे, आमच्यामध्ये जोगेंद्र कवाडे गट आहे, आमच्याबरोबर एन सी पी आहे, अजितदादांची आहे, स्वतः भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही आहोत. मग आम्ही धनुष्यबाणासाठी काय प्रत्येक मत निवडून आलेला प्रत्येक खासदार हा नरेंद्र मोदीजींसाठी जाणार आहे आणि देशहिताचं कार्य करणार आहे. म्हणून आम्ही धनुष्यबाणाला प्रचंड ताकदीनं निवडून देण्याचा या पिंपरी चिंचवड पासूनच्या पनवेल, उरण, कर्जत, खालापूरपर्यंतच्या सगळ्या ह्या तिन्ही विधान सहाही विधानसभामध्ये हा आम्ही वसा घेतला आहे आणि आम्ही ताकदीनं प्रचंड बहुमतानं, म्हणजे आम्ही तर असं ठरवलं आहे की मागच्या वेळेला दोन लाख तेवीस हजारांना बारणे साहेब निवडून आले होते. यावेळेला त्यांचा रेकॉर्ड त्यांच्याच माध्यमातून आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी आणि आम्ही महायुतीचे सगळे घटक पक्ष हे रेकॉर्ड मोडणार आहोत. आणि नशिबाने या लोकसभा रायगड असेल, लोकसभा मावळ असेल आणि लोकसभा रत्नागिरी असेल, या तिन्हीची क्लस्टरची जबाबदारी पक्षाने भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती दिलेली आहे. त्यामुळे माझं सुद्धा कर्तव्य आहे की जास्तीत जास्त मताधिक्यांनी बारणे साहेबांना निवडून देणं आणि तेरा तारखेला धनुष्यबाण सगळ्या ताकदीनं दिल्लीला जाणार आणि तो नरेंद्र मोदींसाठी या ठिकाणी देशहितासाठी काम करणार. म्हणून उद्या सगळ्यांनी सभेला आलं पाहिजे आणि देवेंद्र साहेबांचे विचार ऐकण्यासारखेच असतात, ऐकलंच पाहिजे. परवाच स्पेनला सभा झाली आणि उद्या येताना पहिली पिंपरी चिंचवडमध्ये सभा आहे आणि पुन्हा आपल्या इकडे सभा आहे. त्यामुळे त्याचा आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थानं लाभ घेतलाच पाहिजे.
अ,